कुंडेश्वराच्या दर्शनासाठी पिकअप गाडीतून जाणाऱ्या बचत गटाच्या महिला गाणी म्हणत हसत खेळत जात होत्या.
पंढरी नामाचा बाजार, इथं विठ्ठल विठ्ठल दुकानदार.
मात्र महिलांची पिकअप गाडी घाटात पलटी झाली आणि दरीत जाऊन कोसळल्याने कुंडेश्वराला पोहोचण्याआधीच त्यांच्यावर काळाने घाला घातला. या भीषण अपघातात दहा महिलांचा मृत्यू झाला, तर सव्वीस महिला आणि चार लहान मुले जखमींवर उपचार सुरू आहेत. मात्र या घटनेमुळे रस्त्याच्या सुरक्षिततेवर आणि प्रशासनाच्या निष्काळजीपणावर गंभीर प्रश्न उपस्थित केले जात आहेत. कुंडेश्वर डोंगरावर जाणारा घाट रस्ता अरुंद, कच्चा आणि धोकादायक वळणांनी युक्त आहे. काही ठिकाणी तीव्र चढउतार असून रस्त्याला संरक्षक कठडे किंवा भिंती नाहीत. दोन वाहने समोरासमोर आल्यास चालकांना मोठी कसरत करावी लागते. या भीषण अपघाताने प्रशासनाला जाग येण्याची गरज आहे. रस्त्याची दुरुस्ती, संरक्षण कठडे, सुसज्ज पार्किंग व्यवस्था आणि वाहतूक नियंत्रणासाठी तातडीने पावले उचलणे आवश्यक आहे. कुंडेश्वर डोंगराच्या विकासासाठी वनविभाग आणि जिल्हा परिषदेने अनेक उपाययोजना केल्या असल्या तरी सुरक्षिततेच्या दृष्टिकोनातून अधिक प्रयत्नांची गरज आहे. स्थानिक नागरिकांनी या घटनेनंतर प्रशासनाला जबाबदार धरत कठोर कारवाईची मागणी केली आहे. सोशल मीडियाच्या माध्यमातून कुंडेश्वर डोंगराची लोकप्रियता झपाट्याने वाढली. क वर्ग दर्जा प्राप्त या तीर्थक्षेत्र आणि पर्यटन स्थळाकडे भाविक आणि पर्यटकांचा ओघ वाढला आहे. श्रावण महिन्यामुळे येथे येणाऱ्या भाविकांची संख्या लक्षणीय वाढली आहे. मात्र वाढत्या गर्दीच्या तुलनेत रस्त्याच्या वाहतूक नियोजनाच्या सुरक्षिततेसाठी कोणतीही ठोस उपाययोजना न झाल्याने हा अपघात घडल्याचा आरोप स्थानिकांनी केला आहे. या घटनेनंतर कुंडेश्वर डोंगरावर जाणाऱ्या चारचाकी वाहनांना कदाचित बंदी घातली जाऊ शकते. मात्र यापूर्वी वाढत्या गर्दीला नियंत्रित करण्याच्या उपाययोजना केल्या असत्या तर या महिलांचा जीव वाचला असता, अशी भावना दुःखद कुटुंबातील सदस्यांनी व्यक्त केल्या.